हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये काय काय आहे, आजचं संडेचं आमचं रुटीन काय काय आहे, चला तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि आज ना संडेचं रुटीन थोडंसं वेगळं आहे. चला मग बघूया काय काय आहे. आणि आता ना सकाळचीच वेळ होती, मला वाटतं 8 वाजलेच होते. आणि आज सकाळ सकाळी स्वयंपाकाची गडबड चालू होती. आणि एका साईडला आता कुकर वगैरे लावला भाताचा. आणि चला म्हटलं एका साईडला चपाती वगैरे बनवून घेऊया. आणि भाजी आमटी वगैरे बनली होती माझी, चपाती आणि भातच राहिला होता. आणि आज ना मैत्रिणीच्या सोबत पिक्चरला जायचा प्लॅन बनवला होता. फौजींना वगैरे काही टाईम नव्हतं, पण चला म्हटलं मुलांना वगैरे घेऊन जाऊया. आणि खूप दिवस झालं बाहेर कुठं गेलो नाही, मुलांना पण कुठं बाहेर नेता येत नाही. तर चला म्हटलं आपलं आपणच जाऊया. आणि आम्ही मराठी ताई वगैरे आहे ना दोघी तिघी, तर आमच्या तिघींचं मिळून प्लॅनिंग झालं होतं की आम्ही आज म्हटलं संडेला पिक्चर वगैरे बघायला जाऊया. आणि पिक्चर कोणता आहे ते अजून काही माहीत नव्हतं, पण आहे पिक्चर म्हटले फौजी जाणार असला तर जावा तुम्ही. फौजींना जास्त काम असल्यामुळे त्यांना काही सुट्टी मिळणार नाही. आणि आले तर फौजी फक्त सोडण्यासाठी येतील, त्यांनी पिक्चर वगैरे बघायला थांबणार नाहीत, कारण त्यांचं काम होतं. तर म्हटलं काही हरकत नाही आमचं, आम्ही जाईन सगळेजण. तर आता इथं स्वयंपाक वगैरे बनवूनच जाणार होतो, कारण फौजी घरीच येतील आणि आम्ही पिक्चर वगैरे बघायला गेल्यानंतर वेळ होईल आम्हाला. तर म्हटलं स्वयंपाक वगैरे बनवूनच जाऊया, कारण माहीत नाही किती वेळ लागेल यायला. आणि आमच्या आधी फौजी घरी येतीलच, तर फौजींना भूक वगैरे लागेल, त्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवूनच जाऊया. आणि मुलांनी वगैरे खाल्लं तर त्यांना थोडंसं खाऊन पण मी घेऊन जाईन. तर चला आता इथं माझं चाललं होतं बघा चपाती वगैरे बनवायचं आणि बाकी सर्वांचं आवरायचं वगैरे चाललं आहे ना. मला 10-10:30ला जायचं होतं, तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक करूनच जाऊया. चला तर आता पटपट आवरते स्वयंपाक आणि बोलते नंतर. आणि आता इथं चपाती वगैरे माझ्या बनवून झाल्या होत्या. आणि आज चपाती थोडं लवकरच बनवलं असल्यामुळे ना चपात्या कशा म्हणजे अशा कडक होत आहेत, तिथला आटा वगैरे एवढा चांगला नाही. तर आता गरमच होत्या चपात्या, तोपर्यंत मी थोडंसं म्हटलं डब्यामध्ये पॅक करून ठेवूया, जेणेकरून त्या थोड्याशा मऊ अशा राहतीलच. आता किती पण हे केलं ना तर चपाती थोडं कडक होत्याच, पण आता काय करणार, एखाद दिवशी ॲडजस्ट करायचं. आणि फौजींना मी सांगितलं होतं मी डब्यामध्ये वगैरे चपात्या पॅक करून ठेवल्या आहेत, फौजींना तर शोधत बसतील. आणि बाकी सगळं आमटी वगैरे मी सगळं ठेवलं होतं, दही वगैरे पण काढून ठेवलं, जसं की फौजींना सगळं इझिली सापडेल. आणि आता इथं किचन वगैरे पण मी आवरून घेते लगेच. आणि तवा ना गरमच होता, पण म्हटलं उतरून वगैरे ठेवूया एका साईडला. आणि थोडीशी भांडी होती ती पण सगळी आता मी साफ करून घेईन. चला तर मग.
आणि चला तर आता जाण्यासाठी आवरले मी, आता ड्रेस वगैरे घातला, मुलांचं पण दोघांचं आवरले. छान बघा आता तुमचं खेळायचं चालू आहे. मी म्हटलं माझं आवरते तोपर्यंत थोडा वेळ खेळा. तर चाललंय आज खेळायचं दोघांचं. चला मी पटपट आता केस वगैरे विंचरते आणि जाऊया. 10:30ला जायचं आहे आम्हाला, 11पर्यंत पिक्चर चालू होईल. आणि चालतच जायचं आहे, कारण फौजींना टाईम नाही, तर सगळे आम्ही चालतच जाणार आहे. जास्त काही लांब नाही, एकच रस्ता आपल्याला क्रॉस करायचा आहे, त्याच्यानंतर आहे. चला तर मी आता आवरते पटपट, केस वगैरे विंचरते छान आणि जाऊया मग.
चला तर मी आज आता आवरून झाले आणि इथं या दोघांचं बघा काय चाललंय. माझं मेकअपचं सामान काढलं ना, ह्या दोघांना काय माहिती काय नाही काय तर त्याच्यात घेऊ वाटतं. त्यांच्या काय ह्याचं पण नाही, पण नुसतं त्यांना खेळायचं असतं. आणि आता माझी ते फाउंडेशनची पावडर वगैरे घेऊन बसलाय आणि म्हणतो मला पण टिक्का लाव काजळचा. तर आता हा छोटा नाही काजळचा टिक्का लावायला, तर मी म्हटलं मोठा झाला बाळा तू, तर ऐकतच नाही. चला तर जाऊया आता, सगळ्या ताईंना वगैरे बोलवूया आणि जाऊया. झाले आता 10:30 वाजले, ते जायसपर्यंत 15 मिनटं लागतील, 10-15 मिनटं. थोडा वेळ जाऊन थांबूया, त्याच्यानंतर मूवी चालू होईल. आणि मेन म्हणजे ना आज मूवी कोणते तेच माहीत नाही आम्हाला. तिथे गेल्यानंतर कळेल कोणते आहे. जर आवडली तर थांबायचं, जर नाही आवडली तर यायचं घरी. जास्त काही लांब नाही, जवळ आहे, त्यामुळे आपण लगेच येऊ घरी. चला रे जाऊया ना. केस जरा विंचरून घेऊया की.
नको.
बघ कसे केस केल्यात कुणालचे तर. चला मग जाऊया आपण. ते ठेवा सगळं. हा आता मी झाडू मारून घेतो आणि चला आता जाऊया.
मी बघ.
पडशील पडशील. ताई ताई झालंय का? नको हात लाव. झाडू मारून. चल ये पुढं, चल सावकाश.
झालं बाई तुमचं?
हा ताई आल्या.
अय्यो, तुम्ही निघाले.
मग 10:30 वाजले की.
होय.
तुमचं नाही आवरलं अजून?
नाही अहो आवरलं माझं.
काय राहिलंय अजून?
ये लादी पुसायची राहिल्या, मलाच तयार झालंय पुसायचं हॉलमध्ये.
बरं आवरा मग आवरा, जाऊया. हा हाय 5 मिनिट. चला जाऊया. कपडे पण उन्हात घालायचे आहेत आपली. अर्णव घेऊन चाललाय पुढं. चला तर कपडे उन्हात घालूया, तोपर्यंत ह्या ताईंचं पण आवरेल. 5-10 मिनटं लागतील त्यांना. चला तर मग. आणि त्याच्यानंतर ना कपडे वगैरे मी उन्हात घातली आणि इथं अजून ते ताई आल्या नव्हत्या, तर मी थांबले होते खालीच. आणि कुणालचं बघा काय नाही काय तर आता इथं पण चालूच होतं. थोडीशी केस वगैरे ठीक केली त्याची आणि ताई आल्या आता. चला मग आपण जाऊया. आणि पुढल्या एक बिल्डिंगमध्ये मराठी ताई आहेत, त्या पण येणार होत्या. असं आम्ही तिघे मिळून निघालो होतो. तर चला आता त्यांना पण आवाज देऊया आणि सगळे मिळून जाऊया. आणि आता इथं बघा आम्ही सगळे निघालो होतो आणि काय नाही काय तर कुणाचं काय नाही काय तर चालूच होतं. अर्णव छान आपला माझ्यासोबत चालला होता आणि कुणाला ना कुठं जायचं म्हटलं, हात वगैरे पकड म्हटलं तर ऐकतच नाही. त्याचा तो चालत असतो सगळीकडनं. त्याला मी म्हटलं रस्त्यावरती हात पकडून चल माझा, कारण गाड्या वगैरे येतात ना, भीती वाटते. पण तो ऐकणार आहे का? ऐकतच नाही. चला मग आता आपण जाऊया. आणि सर्वजण आता रेडी आहेत जाण्यासाठी. आणि ह्या ताई पण आल्या होत्या आणि हा त्यांचं छोटंसं बाळ. आणि म्हणजे सगळे एकत्र चाललो होतो ना, खूप छान वाटत होतं, कारण खूप दिवसांनी आम्ही असं चाललो होतो. फौजी वगैरे नव्हते थोडेफार, त्यांचं पण कमी म्हणजे वाटत होतीच. पण आता काय करणार, फौजींना काम एवढं आहे की त्यांना टाईमच भेटेना झाले. आणि इथं ना प्रत्येक संडेला पिक्चर वगैरे असतात, पण फौजींना टाईम भेटत नाही, त्यामुळे आम्ही जायला जास्त हेच होत नाही. पण आता मुलं वगैरे खूपच मागं लागली, चला मम्मा जाऊया. अर्णव तर खूप दिवस झालं म्हणत होता, मम्मा चल ना घेऊन मला. त्याला सुट्टी लागली होती तेव्हा जायचं म्हटलं, तेव्हा पण टाईम भेटलं नाही. चला म्हटलं, ह्या ताई वगैरे सगळ्या म्हटलं चला आपण जाऊया मुलांना घेऊन. आणि आता इथं बघा आलो होतो, मूवी सुरू झाली. चला तर मग.
थांबायचं.
चला जाऊया, झाला पिक्चर संपला. इकडून चला.
मेरी खुद से बड़ी दूरी, बस तेरी है जी हजूरी. जमाना क्या ही समझेगा, दिल गवाना क्यों जरूरी. नैना
तिकडनं चला, चला.
आणि चला आता मूवी वगैरे बघून झालं आणि आता घरी जायची वेळ आली. चला तर मग जाऊया घरी. आणि आजचा माझा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर छोट्याने खूप सगळं प्रेम द्या, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग ओके, बाय, जय महाराष्ट्र. आणि हा म्हणजे ही मूवी होती बघा, तर हे पोस्टर वगैरे बाहेर लावलं होतं, तर मी थोडासा व्हिडिओ घेतला आणि छान होती मूवी, मला छान वाटली. चला तर मग बाय बाय.